आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शारदा पब्लिक स्कूल अजमिर सौंदाणे येथे संविधान दिन साजरा. काल दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बुधवार रोजी शारदा पब्लिक स्कूल अजमिर सौंदाणे येथे संविधान दिन साजरा करण्यात आला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर महेश मगर सर, संस्थेचे मॅनेजमेंट डायरेक्टर प्राध्यापक रवींद्र पवार सर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर गायके मॅडम यांनी संविधान हा देशाचा आत्मा आहे, नागरिकांना समान दर्जाची वागणूक केवळ संविधान निर्माणकर्त्याच्या दूरदृष्टीमुळेच मिळाली असून संविधान दिन सर्व भारतीयांनी मोठ्या उत्साहात साजरा केला पाहिजे असे विद्यार्थ्यांना सांगितले व त्यानंतर संविधान वाचन करण्यात आले. त्यानंतर सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या सर्व वीरांना नमन करून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर महेश मगर सर, प्राध्यापक रवींद्र पवार सर, शिक्षिका मीना गायके, प्रणिता सोनवणे, रुणाली जाधव, नलिनी बच्छाव, राधिका पवार, संगीता पाटील, शुभांगी देवरे, मंदाकिनी देवरे, हर्षाली पवार, सुनीता सोनवणे, कविता डोईफोडे, तेजस्विनी कांबळे, गुंजन सोनवणे, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी जगदीश बधान.